हॅलो फ्रेंड्स, तुमच्याही ब्लाऊजच्या कटोरीचा टक्स तिरका येत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आता इथे मी अस्तरचा blouse आहे, अस्तर जोडून घेतलेला आहे आणि ही योगपट्टी आणि हा कटोरीचा भाग. बऱ्याच मैत्रिणी काय करतात, आधी कटोरीला टक्स मारून घेतात आणि मग कटोरी योगपट्टीला जोडतात. तर ही पद्धत चुकीची आहे असं म्हणणार नाही, पण अशा पद्धतीने जर तुम्ही katori blouse जोडला तर कटोरीचा टक्स तिरका होण्याची किंवा चुकण्याची शक्यता असते. तर मी ही माझी पद्धत आहे ती मी तुम्हाला सांगणार आहे. मी काय करते, अगोदर कटोरी पूर्ण योगपट्टीला जोडून घ्यायची आणि मग कटोरीचा टक्स टाकायचा. तर चला आता आपण सुरुवात करूया. सुरुवातीला आपण राईट साईडची कटोरी जी घेतलेली आहे ती जोडून घेणार आहोत. कटोरी जोडताना सगळ्यात आधी योग्य शिलाई मार्जिन घेणं आवश्यक आहे. आता शिलाई मार्जिन तुम्ही किती ठेवता हेही तुमच्यावर डिपेंड आहे, पण शक्यतो क्वार्टर इंचापेक्षा जास्त आणि अर्धा इंचापेक्षा कमी असं शिलाई मार्जिन घेऊन, आणि हो, शिलाई मार्जिन एकसारखं आलं पाहिजे तरच कटोरी एकसारखी जोडलेली दिसते. नवीन मैत्रिणी असताल तर खास तुमच्यासाठी आहे, कारण नवीन मैत्रिणींचं बऱ्याच वेळा होतं की शिलाई वाकडी तिकडी होते, कटोरी वाकडी तिकडी जोडली जाते आणि मग कटोरीचा जो गोल शेप आहे तो व्यवस्थित दिसत नाही. त्यामुळे सुरुवातीला जरी वाकडं तिकडं झालं तरी नेक्स्ट आपण दुसरी जी शिलाई मारतो ती मात्र सरळ घ्यायची आहे. तर आता मी इथं कटोरी जोडून घेतलेली आहे. आपण टाकूया टक्स. आता टक्स टाकण्यासाठी कटोरी बरोबर मधोमध फोल्ड करायची. इथे पहा, अशा पद्धतीने उलट्या बाजूने धरायची. कटोरीचा जो दोन्ही टोक आहे ते बरोबर एकमेकींना असे जुळवून घ्यायचे आणि जो सेंटर पॉईंट आहे तोही जुळवून घ्यायचा. हे पहा, आणि मग कटोरी अशी पकडायची आणि इथे योगपट्टीला मध्ये सेंटरला पकडायचं. मी तुम्हाला मार्किंग करून दाखवते. हा जो सेंटर पॉईंट आहे तोच तर खरं तर मेन कटोरीचा टक्स पॉईंट असतो. आपण जसं माप टाकताना फुल बस्ट पॉईंट घेतो कटोरीचं तसं. तर आता इथे मी कटोरी जोडलेली आहे आणि जो योगपट्टीचा जिथं आपण शोल्डर आहे तिथला बरोबर मध्य पकडायचा आहे आणि मग कटोरीचं माप टाकायचं. आता तुम्ही कटोरीचं शिलाई मार्जिन म्हणजे कटोरीचं जे आपण बॅक दोन्ही साईडला 1.5 इंच किंवा 1.25 इंच वाढवतो त्याप्रमाणे तुम्ही घ्यायचं आहे. आता मी इथे 1.5 इंच मार्जिन वाढवते दोन्ही कटोरीचं. तर तुम्ही 1.5-1.5 इंच वाढवलं असेल तर 1.5 इंचाचा टक्स घ्या किंवा 1.25 वाढवलं असेल तर 1.25 इंचाचा टक्स घ्या. आता वरच्या बाजूने टक्सची उंची मी इथे 2.75 घेतलेली आहे, कारण ह्या ब्लाऊजची उंची भरपूर आहे 14.5 इंच. तुमची जर 13 वगैरे 12 असेल तर तुम्ही 2.5 इंचाचा टक्स घेऊ शकता. अशा पद्धतीने मी टक्सचं माप टाकून इथे टक्स घालून घेतलेला आहे आणि उरलेला हा जो भाग आहे थोडासा कट करून घ्यायचा, म्हणजे कटोरीचा जो पप आहे तो छान येतो.
तर इथे पहा, सुंदर असं कटोरीला टोक आलेला आहे आणि जिथंच मार्किंग केलेलं आहे एकदम सेंटरला तुमचं कटोरीचा टक्स पॉईंट आलेला आहे. तर दुसरी कटोरी आपण त्याच पद्धतीने जोडून घ्यायची आहे, पण दुसरी कटोरी अशा पद्धतीने आपण जोडू शकत नाही. खालच्या बाजूने जोडली तर वरच्या बाजूने कमी पडण्याची शक्यता असते, म्हणून या बाजूने जोडताना कटोरी खाली ठेवायची आणि योगपट्टीचा भाग वरच्या बाजूने ठेवून मग ही कटोरी जोडून घ्यायची आहे. आता इथंही सेम त्याच पद्धतीने एकसारखी शिलाई मार्जिन घेऊन शिलाई मारून कटोरी जोडून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने एकदम व्यवस्थित आकारावरती फिरवून ही कटोरी मी जोडून घेतलेली आहे. आता सेम आपण जसं त्या बाजूच्या कटोरीला केलं होतं त्याच पद्धतीने टक्स टाकून घ्यायचा आहे. सेंटर पॉईंटला जुळवून आणि योगपट्टीला बरोबर मधोमध पकडून टक्स टाकून घ्यायचा आहे. त्याआधी मी इथे कटोरीला डबल शिलाई मारून घेते. डबल शिलाई मारणं खूप गरजेचं असतं. प्रत्येक blouse शिवताना डबल शिलाई मारणं खूप गरजेचं असतं, का तर blouse फाटला तरी शिलाई निघायला नको आणि ब्लाऊजला योग्य फिनिशिंग यावी म्हणून प्रत्येक पार्ट जोडताना डबल शिलाई मारणं हे गरजेचं आहे आणि ते मारावंच. तर चला आता इथंही मी 2.75 इंचाचा टक्स घेतला आहे. 1.5 इंच मार्जिन घेऊन हाही टक्स मी टाकून घेत आहे. आता तुम्हाला जर katori blouse कटिंगचा व्हिडिओ पाहायचा असेल तर मी ते डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देते की कटोरी ब्लाऊजचं कटिंग कसं करायचं आणि कटोरी ब्लाऊजचं कटिंग केल्यानंतर जी मेन कटोरी असते त्या कटोरीपासून कटोरी वाढवायची कशी, किती, कोणत्या बाजूने किती इंच मार्जिन घ्यायचं आणि कशी वाढवायची हेही मी त्या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन केलेलं आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, ते तुम्ही पाहून घ्या आणि त्या पद्धतीने तुम्ही कटोरीचं कटिंग करा. म्हणजेच तुम्हाला हे स्टिचिंग करताना मी 1.5 इंचाचा टक्स का घेतला हेही समजेल. आता मी तुम्हाला इथे योगपट्टी कशी जोड, आता इथे क्रॉस पट्टी जोडताना क्रॉस पट्टी जी काढलेली असते ते मेन ब्लाऊजच्या कापडाच्या वरती अस्तरचं कापड ठेवून अगोदर त्या दोन्ही पट्ट्या म्हणजे अस्तरचा भाग आणि मेन ब्लाऊजचा भाग मी एकमेकांना जोडून घेतला. मेन सुईचा भाग वरच्या बाजूने ठेवला आहे हे पहा अशा पद्धतीने, आणि मग जोडून घेऊन मग हा जो ब्लाऊजचा भाग आहे हा सेंटरला फोल्ड केलेला आहे आणि ह्या दोन्ही पट्ट्यांच्या मधोमध ठेवायचा आहे आणि पुन्हा एकदा या दोन्ही पट्ट्या जुळवून एकमेकींना व्यवस्थित ठेवून योग्य ते शिलाई मार्जिन घेऊन ही पट्टी अशा पद्धतीने जोडून घ्यायची आहे. अशा पद्धतीने इथे क्रॉस पट्टी पण जोडून झालेली आहे. आता फ्रंटच्या बाजूकडून म्हणजे हुक पट्टी किंवा आय पट्टीच्या बाजूकडून तुम्ही हे पार्ट आहे तो उसवून घ्यायचा आहे. नंतर खालच्या बाजूने पण क्रॉस पट्टीचा जो खालचा भाग आहे त्यावरती पण एक दाबटीप देऊन घ्यायची आहे.
अशा पद्धतीने मी क्रॉस पट्टीवरती पण दापटीप घेतलेले आहे. पुढच्या बाजूने योगपट्टी किंवा हुकपट्टी किंवा आयपट्टीच्या बाजूकडूनही क्रॉस पट्टीला शिलाई मारून घ्यायची आहे आणि एक्स्ट्राचं जे कापड असेल ते कटिंग करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने कटोरी ब्लाऊजचा फ्रंट पार्ट तयार झालेला आहे. हुकपट्टी, आयपट्टी कशी लावायची त्याचाही व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्हाला जर तोही व्हिडिओ हवा असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगा, उद्या आपण त्याचा व्हिडिओ बनवूया. आता ही पट्टी मी अशाच पद्धतीने जोडून घेते. तर अशा पद्धतीने दोन्ही ब्लाऊजचं पार्ट जोडून झालेले आहेत आणि कटोरीही एकदम छान आलेली आहे. अशा पद्धतीने पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. कमेंट करून अवश्य सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला की नाही ते. चला, thank you.